नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्या मनात कधीतरी येतोच. मी कोण आहे? हा प्रश्न एकदम साधा वाटतो नाही का? पण याचं उत्तर शोधण्यातच खरं तर आत्मज्ञानाचा सार आहे असं म्हणतात. आपण म्हणजे काय? हे शरीर, हे मन की अजून काही? आजची आपली चर्चा एका महत्त्वाच्या स्रोतावर आधारित आहे जो याच मी च्या दोन वेगळ्या संकल्पनांबद्दल बोलतो.
अगदी बरोबर. हा प्रश्न खरंच खूप मूलभूत आहे आणि आजचा जो स्रोत आहे आपल्याकडे तो आपल्याला ह्याच प्रश्नाच्या मुळाशी घेऊन जातो. म्हणजे तो आपल्याला दोन प्रकारचे मी समजावून सांगतो आणि आज आपण तेच बघणार आहोत. हे दोन मी नक्की काय आहेत, त्यांच्यात फरक काय आणि हा फरक ओळखणं आपल्यासाठी का महत्वाचं आहे.
छान, चला तर मग सुरुवात करूया. या स्रोतानुसार पहिला मी कोण आहे? म्हणजे ज्याला आपण सामान्यपणे मी म्हणतो तो.
हो, तर स्रोत म्हणतो की पहिला मी म्हणजे आपलं रोजचं अस्तित्व. हे आपलं शरीर, आपलं मन आणि आपली इंद्रिय ज्यांच्यामुळे आपण हे जग अनुभवतो. याच मीला भूक लागते, तहान लागते, सुख दुःख होतात.
म्हणजे ज्याला बरं वाटतं किंवा राग येतो किंवा सतत काहीतरी विचार चालू असतात डोक्यात, तो हा पहिला मी, बरोबर?
अगदी अगदी. आपल्या सगळ्या भावना, विचार, इच्छा सगळं काही ह्याच मीशी जोडलेलं आहे.
पण मग याचं स्वरूप कसं आहे? म्हणजे हा किती खरा आहे? स्रोत काय म्हणतो याबद्दल?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. स्रोत सांगतो की हा जो भौतिक मी आहे ना, तो स्थिर नाहीये, तो सतत बदलतो. आपलेच उदाहरण घ्या ना, आपलं शरीर लहानपणापासून आत्तापर्यंत किती बदललंय.
हो, ते तर आहेच. विचार पण बदलतात, भावना बदलतात.
बरोबर. काल जे महत्वाचं वाटत होतं ते आज कदाचित वाटणार नाही. काहीच कायम नाही राहत ह्या पातळीवर.
मग जर हा मी इतका बदलणारा आहे, क्षणिक आहे, तर मग स्रोत याला खरा मी मानत नाही का?
नाही. स्रोत अगदी स्पष्ट सांगतो की जो सतत बदलतो तो आपला खरा म्हणजे शाश्वत मी असूच शकत नाही. हां, आपल्या अस्तित्वाचा एक भाग आहे नक्कीच, पण आपलं मूळ स्वरूप नाही तो. एक तात्पुरता वेश म्हणा ना. त्यामुळे आपली ही रोजची ओळख, हा भौतिक मी खरा नाहीये. आपलं खरं स्वरूप याच्या पलीकडे आहे.
अच्छा, म्हणजे हा बदलणारा मी खरा नाही. मग खरा मी कोण, जो बदलत नाही? इथेच गोष्टी थोड्या गहन होतात, बरोबर?
हो, इथून पुढे आपण जरा खोल विचारत जातो. स्रोत आपल्याला एका दुसऱ्या मीबद्दल सांगतो जो अभौतिक आहे. म्हणजे तो शरीर आणि मनाच्या पलीकडचा आहे, या भौतिक जगापासून स्वतंत्र.
स्वतंत्र? शरीर आणि मनापासून स्वतंत्र, हे कसं शक्य आहे?
आपण तर सगळं शरीर मनानेच अनुभवतो ना?
स्रोत मानतो की हा दुसरा मी म्हणजे केवळ जाणीव आहे, शुद्ध चैतन्य. हा मी जन्माला येत नाही, मरतही नाही.
जन्माला येत नाही, मरत नाही.
हो, तो फक्त साक्षी आहे, म्हणजे तो फक्त पाहतो. शरीराला, मनाला जे अनुभव येतात ते तो फक्त बघतो, पण त्यात अडकत नाही, बदलत नाही.
साक्षी, शुद्ध चैतन्य हे शब्द जरा जड वाटतात. याला आणखी सोपं करण्यासाठी काही परिभाषा आहे का स्रोतात?
आहे ना. या खऱ्या मीला, आत्मतत्वाला स्रोत सच्चिदानंद घन आत्मा असं म्हणतो.
सच्चिदानंद घन आत्मा.
हो, यात तीन शब्द महत्वाचे आहेत: सत, चित आणि आनंद. सत म्हणजे अस्तित्व, जे नेहमी आहे, भूत, वर्तमान, भविष्य काळात. चित म्हणजे चेतना, केवळ जाणीव, ज्ञान. आणि आनंद म्हणजे परमसुख, असं सुख जे बाहेरच्या कशावरच अवलंबून नाही, ते त्या आत्म्याचं मूळ स्वरूपच आहे.
सच्चिदानंद, सत, चित, आनंद. म्हणजे हा दुसरा मी कधीही नष्ट न होणारा, केवळ जाणणारा आणि स्वतःच आनंद स्वरूप आहे?
पण आनंद हे आपलं मूळ स्वरूप आहे हे पटायला जरा कठीण जातं, कारण आपण तर आनंद बाहेर शोधतो सतत. अगदी बरोबर, कारण आपण स्वतःला भौतिक मी समजतो ना, म्हणून वस्तू, नाती, यश यात आनंद शोधतो. पण स्त्रोत म्हणतो की खरा आनंद आपल्या आतच आहे, आपल्या स्वभावात. हा जो दुसरा मी आहे, हा आत्मा, तो असीम आहे. त्याला जागा किंवा वेळेचं बंधन नाही. तो सगळीकडे आहे, फक्त या शरीरात नाही, तर सगळीकडे चैतन्य रूपानं. हेच आपलं खरं शाश्वत स्वरूप आहे, असं स्त्रोत सांगतो.
म्हणजे एकीकडे मर्यादित बदलणारा मी आणि दुसरीकडे तो अमर्याद, न बदलणारा, साक्षी आणि आनंदस्वरूप मी. फरक तर खूप मोठा आहे. पण हे सगळं तात्विक ज्ञान झालं. याचा व्यवहारात काय उपयोग? हा अनुभव घेता येतो का? तुम्ही म्हणालात तसं स्त्रोतात तत्त्वमसीचा उल्लेख आहे. त्याचा काय संबंध इथे?
हो, महत्वाचा प्रश्न आहे हा. तत्त्वमसि हे Chandogya उपनिषदातलं एक खूप प्रसिद्ध वाक्य आहे. महावाक्य म्हणतात त्याला. याचा संदर्भ असा आहे की ऋषी उद्दालक आरुणी आपल्या मुलाला श्वेतकेतूला आत्मज्ञानाचा उपदेश करतात. श्वेतकेतू खूप शिकून आलेला असतो, पण त्याला आत्मज्ञान झालेलं नसतं. तेव्हा वडील त्याला सांगतात तत्त्वमसि.
तत्त्वमसि म्हणजे शब्दशः अर्थ काय याचा?
तूच तो आहेस.
तूच तो आहेस. तू म्हणजे कोण आणि तो म्हणजे कोण?
इथे तू म्हणजे आपला खरा आत्मा, तो अभौतिक, साक्षी, सच्चिदानंद मी ज्याबद्दल आपण बोललो, आणि तो म्हणजे परमतत्व, ब्रह्म, विश्वाचं मूळ चैतन्य. तर तत्त्वमसि सांगतं की तुझा खरा आत्मा आणि ते परमतत्व वेगळे नाहीयेत, ते एकच आहेत.
काय म्हणता? म्हणजे माझं खरं स्वरूप आणि या विश्वाचं मूळ तत्व एकच आहे.
ही जाणीव होणं म्हणजेच आत्मज्ञान. आणि मग काय होतं असं झाल्यावर?
होय, ही केवळ माहिती नाही. ही जाणीव, हा अनुभव म्हणजेच आत्मज्ञान. स्रोत म्हणतो की जेव्हा हे सत्य अनुभवाला येतं तेव्हा आपल्या आयुष्यात खूप मोठे बदल होतात. भीती, राग, लोभ, दुःख या ज्या भावना आहेत ना, ज्या भौतिक मीशी जोडलेल्या आहेत, त्या गळून पडतात.
असं का?
कारण आपल्याला कळतं की मी म्हणजे हे शरीर नाही जे नष्ट होणार आहे. मी म्हणजे हे मन नाही जे सतत बदलतं. मी म्हणजे ती शाश्वत न बदलणारी चेतना आहे. मग छोट्या गोष्टींचा त्रास नाही होत.
म्हणजे दुःखाचं कारण हेच की आपण स्वतःला शरीर मन समजतो आणि तत्त्वमसीची जाणीव त्यातून बाहेर काढते.
अगदी अगदी. स्रोत बरोबर याच निष्कर्षावर येतो. जेव्हा व्यक्तीला हा अनुभव येतो की मी कर्ता नाही, मी भोगता नाही, मी फक्त साक्षी आहे, मी बदलत नाही, त्यालाच आत्मसाक्षात्कार म्हणतात. हा फक्त विचार नाही, ही एक प्रत्यक्ष अनुभूती आहे.
आणि कशी असते ही अनुभूती? म्हणजे आत्मसाक्षात्कार झाल्यावर नेमकं काय वाटतं? शब्दात सांगता येतं का?
स्रोत म्हणतो की हा अनुभव शब्दांच्या पलीकडचा आहे, पण त्याचे परिणाम नक्की दिसतात. आत्मसाक्षात्कार म्हणजे स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख पटणं, सच्चिदानंद स्वरूपाची. त्या अनुभवात मी आणि जग हे वेगळे नाहीत असं जाणवतं. सगळं एक चैतन्य आहे असं वाटतं. मनात प्रचंड शांती येते आणि एक खोल, शब्दात न सांगता येणारा आनंद जाणवतो. जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
हे ऐकायलाही खूप शांत वाटतंय. पण हा अनुभव टिकतो का, की फक्त काही क्षणांपुरता असतो? आणि यानंतर व्यक्तीच्या वागण्या बोलण्यात काय बदल होतात? स्रोत काय सांगतो याबद्दल?
स्रोत काही महत्वाचे बदल सांगतो. सगळ्यात मोठा बदल म्हणजे भीती जाते. मरणाची भीती सुद्धा राहत नाही.
अच्छा.
कारण कळतं की मी तर अमर आहे, शाश्वत आहे. दुसरं म्हणजे अहंकार, म्हणजे मी आणि माझं ही जी भावना असते ती कमी होते, विरघळून जाते. तिसरं म्हणजे मन खूप स्थिर होतं, शांत आणि समाधानी होतं. बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून राहणं कमी होतं.
म्हणजे समाधान आतून येतं.
अगदी. धावपळ कमी होते, चढाओढ कमी होते.
आणि या सगळ्या बदलांमागे ती एकच जाणीव आहे.
हो, ती मूळ जाणीव. मी हे शरीर मन नाही, मी शुद्ध चेतना आहे, मी शाश्वत आहे, मी सच्चिदानंद आहे, तत्त्वमसि, मीच ते ब्रह्म आहे. ही जाणीव इतकी शक्तिशाली आहे की ती आपलं पूर्ण आयुष्य बदलू शकते. अशी व्यक्ती जगात वावरते, सगळी कामं करते, पण आतून त्या सत्याशी जोडलेली राहते.
तर मग आपण या सगळ्या चर्चेचा सार कसा मांडू शकतो? ऐकणाऱ्यांसाठी मुख्य मुद्दा काय आहे?
आपण असं म्हणू शकतो की ज्याला आपण रोज मी म्हणतो, आपलं नाव, रूप, पद, विचार, भावना, तो आपला खरा मी नाहीये. तो बदलणारा आहे, मर्यादित आहे. त्यामुळे कुठेतरी तो एक भ्रम आहे. खरा मी या सगळ्याच्या पलीकडे आहे. तो बदलत नाही, तो अमर्याद आहे, शाश्वत आहे, केवळ साक्षी आहे, शुद्ध चैतन्य आहे, सच्चित आनंद स्वरूप आहे. थोडक्यात, स्वतःला शरीर मन समजणं हे दुःखाचं कारण आहे आणि खरं स्वातंत्र्य, खरी शांती, खरा आनंद हे स्वतःला तो शाश्वत साक्षी सच्चित आनंद आत्मा म्हणून ओळखण्यात आहे.
आणि तत्त्वमसीचा संदेश हाच आहे की हा खरा मी आणि विश्वाचं मूळ तत्व एकच आहेत. म्हणजे स्वतःला ओळखणं हेच परमात्म्याला ओळखणं. हीच खरी जाणीव, खरा बोध.
अगदी बरोबर. आणि ही जाणीव फक्त तात्विक नाही, तर ती आयुष्यात प्रत्यक्ष शांती, समाधान, निर्भयता आणि करुणा आणणारी आहे.
निश्चितच. खूप विचार करायला लावणारी चर्चा झाली ही. आपल्या भौतिक ओळखीच्या पलीकडे जाऊन आपलं खरं स्वरूप शोधणं यातच कदाचित जीवनाची खरी सार्थकता असेल. आजची चर्चा इथे थांबवताना एक प्रश्न मनात येतो. हा थेट स्रोतात नाही, पण चर्चेतून येतोय. जर आपला खरा मी हा फक्त साक्षी आहे, बदलत नाही, तर मग या बदलणाऱ्या जगात रोजचे व्यवहार करताना, निर्णय घेताना किंवा नाती जपताना या साक्षीभावाचा उपयोग कसा करायचा? याचा समतोल कसा साधायचा?
खूप महत्वाचा आणि चिंतनीय प्रश्न आहे हा. या जाणीवेमुळे आपल्या कृती कशा बदलू शकतात, त्या अधिक सजग, अधिक करुणामय कशा होऊ शकतील? आणि याला जोडून आणखी एक विचार येतो की तत्त्वमसि म्हणजे मी आणि सर्व एकच आहोत, ही जाणीव इतरांशी आणि निसर्गाशी असलेल्या आपल्या नात्यावर कसा परिणाम करू शकेल, यावर विचार करायला नक्कीच हवा.
मित्रांनो, आजचा हा आध्यात्मिक प्रवास इथेच थांबत नाही. जोपर्यंत आपल्या चेतनेचा दीप प्रज्वलित आहे, तोपर्यंत मार्ग स्वतः प्रकाशमान होत राहतो. जर हा पॉडकास्ट तुम्हाला मनापासून भावला असेल, तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. तुमचा एक छोटासा क्लिक आम्हाला दिव्य ज्ञानाचा प्रकाश अजून अनेकांपर्यंत पोहोचवायला मदत करतो. मी नवल शिंदे, ऑरा, ॲस्ट्रॉलॉजी आणि वास्तूच्या मार्गाने तुमच्या जीवनात प्रकाश आणण्यासाठी सदैव तुमच्यासोबत आहे. पुन्हा भेटूया एका नव्या ऊर्जा प्रवासात. तोवर प्रकाशात रहा, जागृत रहा आणि स्वतःचा मार्गदर्शक बना.